गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज बॅकग्राऊंडचं सगळं पुसला, मानावरा पुसला, आधीच भिकारी दाखवली मला आणि त्यात गणपती पुसला का. तर आज माझा एक एक शूट
नवरा पुसला आणखी मी भिकारी दाखवलं त्याच्या मा नवरा.
बघा ना, का पुसून गेला, आडवा झाला डायरेक्ट. तर आज माझं ना एक शूट आहे, श्यामलताईंनी आज मला बोलवलेलं आहे आणि टाइम आहे.
मेकअप हे झाल्याचे ना आणखी ती सगळं घ्यायचं शूट.
तर आज आता नवरात्री निमित्त एक छानसा व्हिडिओ येणार आहे आपला आणि आज त्याचं शूट आहे. तर आज माझा हा पहिला गेटअप आहे.
फॅन आले भेटायचा.
<laughs> तर इकडं आहेत सहकलाकार माझे. तर श्यामलताईंनी आज मला बोलवलेलं आहे मेकअपसाठी. आज माझा दौरा आहे पारगावमध्ये, तर आज मेकअप करायचा आहे. तर पुढं बघा की काय काय होणार आहे. आणि विशेष म्हणजे जे कॅरेक्टर आहे ना माझं, तर ते आज स्टार्टिंगचं थोडंसं गरीब आहे आणि हे सकाळपासून हसतात. कन्सेप्ट पण ह्यांचीच होती, पण तो काय नुसतं बघत तर हसतात. आणि <laughs> आधी एक व्हिडिओ केला होता मी, आधी एक व्हिडिओ केला होता जो नाटकामध्ये मी केलता. तेव्हापासून मला असं वाटतं की असेच गेटअप मला मिळत आहेत. तर चला आता एक सीन आहे खाली माझा, तर तो सीन लवकर घेऊयात आणि नंतर ना आपण जो फायनल लुक आहे आपला तो लुक बनवायला घेऊयात. तर आता आधी चला बघूयात कुठं जायचे आता. चला लवकर, माझं शूटच होणार नाही ताई, तुम्हाला घेऊन गेलं तर मी सिरियसली नाही होणार.
इथं दोघे बसलेला असणार नाही का, आणि ते दीपक तिकडून येणार.
तर इकडं थोडंसं आता लोकेशन आहे आमच्या इथलं आणि इथे माझा छोटासा सीन आहे. तर अजून आमचे कॅमेरामन काय आलेले नाहीये, त्यांची वाट बघतोय, बघूयात कधी येतात ते.
बोला.
तर सकाळपासूनचा ब्लॉग तुम्ही बघितलाय आणि आता हा लुक आहे माझा फायनल लुक. तर याच्यावरती नॉर्मली माझं थोडंसं शूट आहे, कसं वाटतंय सांगा. तर इकडं आता माझं शूट कंप्लीट झालेलं आहे. अयो मम्मी, <laughs> तर खूप छान असं शूट झालंय, फोटोशूट पण मस्त झालंय. आणि आता आम्ही निघालोय घरी, कारण की चेंज करायचं, मला निघायचं पुण्यासाठी. तर वैशुले पटापटा चालली. हो का, हे का बघतच नाही, इज्जत इज्जतच नाही बिलकुल पण. <laughs> थांबा, चांगलं चांगलं शिका, अभ्यास करा, अभ्यास. अरे वा वा वा, ही कोण आहे छोटी? चांगल्या पास व्हा.